पुण्यातील पूर परिस्थितीवरून आरोप प्रत्यारोप सुरू झाले, त्यामुळे पुण्यातील बहुचर्चित नदी सुधार प्रकल्प पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. बघूया त्याबाबतचा रिपोर्ट. पुण्यातील पूर परिस्थितीसाठी जबाबदार कोण? नदीकाठ सुधार प्रकल्प वादाच्या भोवऱ्यात. मुठा नदीच्या पात्रात अतिक्रमण. Pune शहराच्या मधोमध वाहणाऱ्या मुठा नदीचा कायापालट करण्याचा घाट महापालिकेनं घातला. येरवड्यापासून डेक्कनपर्यंत नदीचं रुपडं पालटण्यात येणार आहे. गटार बनलेली नदी स्वच्छ आणि सुंदर करण्याचा देखील प्रयत्न. गुजरातमधील साबरमती रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटच्या धर्तीवर मुठा नदीचा विकास होणार आहे. हजारो कोटी रुपयांचा खर्च असलेलं हे काम सध्या प्रगतीपथावर, मात्र आता त्यावरून प्रश्न विचारले जात आहेत.
जिथे आत्ता आम्ही उभे आहोत तो एक पूल आहे जो या नाल्यावरती बांधलेला आहे. मात्र हा केवळ पूलच नाही तर इथून पुढे म्हणजे जे समोर दिसत आहे तर तिथे देखील नदीपात्रामध्ये भराव टाकला असल्याचं आपल्या लक्षात येईल. खरं तर या ठिकाणी एक रस्ता बनवण्यात आला होता, मात्र त्या रस्त्याला पर्यावरण प्रेमींनी विरोध केला आणि NGTनं हा रस्ता उखडण्याचे आदेश दिले, मात्र तो पूर्णपणे उखडला गेला नाही हे आपल्या इथे निदर्शनास येईल. आणि त्यामुळेच इथे नदीपात्रामध्ये भराव किंवा राडारोडा पडलेला आहे आणि ज्याचा परिणाम म्हणून किंवा दुष्परिणाम म्हणून नदीचं पात्र हे उथळ बनलं आणि नदीतलं पाणी हे थेट या वस्त्यांमध्ये, या इमारतींमध्ये शिरलं.
25 जुलैला पुण्यात निर्माण झालेल्या पूर परिस्थितीला हा नदी सुधार प्रकल्प कारणीभूत असल्याचा आरोप विरोधकांकडून होतोय. तर कोथरूडचे आमदार आणि माजी पालकमंत्री चंद्रकांत पाटलांनी हा आरोप फेटाळून लावला.
की संगमवाडी ब्रिज ते मुंढव्यापर्यंत जे नदी सुधार प्रकल्प चालू आहे, दोन्ही बाजूला साधारणतः 150 150 200 200 फूट हे नदीमध्ये आतमध्ये म्हणजे नदीच्या एकूणच जो काही नाही का त्याचा नाही का प्रवाह आहे त्याच्यामध्ये साधारणतः 300 फुटाचं अतिक्रमण झाल्यामुळं तिथं वॉटर लॉकिंग झालं.
काही न कळता चौकामध्ये बसून मत देण्याचा फार मोठा आपल्याकडे प्रकार आहे ना, ज्यामुळे सरकारसुद्धा इकडचे तिकडे होतात. चौकात बसायचं, फेक नॅरेटिव्हच्या आधारे चर्चा करायची, स्वतःचं मत करायचं, असं आपल्याकडे एक कॉमन प्रकार आहे. तशातला मी नाही, तर मी म्हणेन की तज्ज्ञांनी याचा अभ्यास करावा. असं समजा भराव टाकल्यामुळे होत असेल तर थांबवा.
पुण्यातील पर्यावरण प्रेमींचा या प्रकल्पाला आधीपासूनच विरोध आहे. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षानं देखील हा प्रकल्प पर्यावरणाला मारक असल्याची टीका केली होती. आगामी काळात या प्रकल्पावरून पुण्यात आरोप प्रत्यारोपांचा पूर येणार एवढं मात्र नक्की. अरुण मेहत्रे, Zee 24 Taas, Pune.